नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अपडेट आलेलं नाही. आत्ताच या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझ्या नामदार प्राजक्तदादांचं बोलणं झालं. तात्यांचं DG आणि IGशी पण बोलणं झालेलं आहे आत्ता एक 10 मिनिटापूर्वी. विरोधी पक्षनेत्यांशी पण बोलणं झाले. थोरात साहेब काहीतरी आत्ता येतील, तास दीड तासात येणार आहे. जयंत पाटील साहेबांशी पण बोलणं झाले आणि पवार साहेबांशी काहीतरी एक पवार साहेब हाऊसमधून बाहेर पडल्यानंतर तात्यांचं बोलणं होणार आहे. या संदर्भात सविस्तर तात्या सांगतील.